मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सूत्रसंचालन करत असताना त्याची प्रभावी सुरुवात, जबरदस्त सुरुवात कशा पद्धतीनं करायची त्याची एक उक्ती पाहणार आहोत. चला तर पाहूया ती उक्ती. मंडळी, महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शाहिराच्या डफांनी, घोड्याच्या टापांनी, ढगाच्या गडगडाटांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, डोंगरावरच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. अशी आपली महाराष्ट्राची पुण्यवंत भूमी आणि या महाराष्ट्राच्या पुण्यवंत भूमीतील ही अमुक्तमुख नगरी आणि या अमुक्तमुख नगरीत संपन्न होत असलेला हा सोहळा, या सोहळ्यासाठी आपण सर्वजण जमलात. तुम्हा सर्वांचं संयोजकांतर्फे मनपूर्वक सहर्ष सहृदय हार्दिक स्वागत. सूत्रसंचालन करत असताना अजून एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, ते म्हणजे कोणत्या शहरामध्ये आपण सूत्रसंचालन करतोय. मित्रांनो, असाच एक किस्सा सांगेन की मी ज्यावेळेस शेगाव नगरीमध्ये सूत्रसंचालन करण्याचा मला योग आला, त्यावेळेस मी म्हणालो की श्री गजानन महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, आणि नक्कीच या उक्तीचा एक वेगळा इम्पॅक्ट प्रेक्षकांवरती पडत असतो. त्याच्यामुळं लोकॅलिटी आपल्याला माहीत असली पाहिजे की त्या जागेची विशेषता काय आहे, आणि ती जर आपण आपल्या सूत्रसंचालनामध्ये उतरवली तर नक्कीच ते प्रभावी दिसतं. मित्रांनो, तर अशा पद्धतीनं आपण सूत्रसंचालनाची दमदार सुरुवात करू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.